उज्ज्वला यो इकडं बडा भाई आमचा बाबा तयारी बियारी चालला कुठं आवरा. कशी उज्ज्वला? मस्त ना? अरे वस्तीला आल्यावर आम्ही काही सोयपाणी करत नंदनची मार्गेच्या करा असून कुठे आमच्या गुड्डीला अशक्तपणा आलाय म्हणून टॉनिक लावलाय. संध्याकाळी जावाई बिवाई येणार, सोय पाणी करून ठेवा, थंडा गरम सगळं चालेल. नाही नाही हे तुमची आहे ग, तुमची नाही माझी. नाही नाही माझी पण. बाबा बाबा इकडे बघा, इकडे बघा. हा हा मावशी बाचे, मावशी बाचे. अय चल आत्या, बाय बाय, संध्याकाळी येऊ, मस्त तयारी बियारी करा. अय तुझी बिंदी तिकडे झाली, बिंदी उरली. नवरीच्या करवले सगळ्या शॉपिंग करवली ना सगळ्या. ब त्या दिवशी पडली ना मग.
हा तिथे बघायला गेली.
अरे तुम्ही लक्ष नाही ठेवीत ब वरती.
मी मी गेलेलो तिकडे गावात. गावात गेले डान्स करायला.
गावात गेलती, डान्स करायला गेलती ना, ब इकडे पडली मग.
हा.
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज जो तुम्ही ब्लॉग पाहणार आहात तो गुड्डीच्या हळदीचा ब्लॉग असणार आहे. पण त्या ब्लॉगचा मी घाईघाईमध्ये इंट्रो दिलेला नव्हता. आता कशी आपली फॅमिली मेंबरसुद्धा खूप वाढत चाललेली आहे, तर त्यांना समजणार नाही नक्की कोणाची हळदी, मी कुठे गेलेले, त्याच्यामुळे मी या इंट्रोमध्ये सविस्तर तुम्हाला सांगते. तर मी गेलेली गोडसेला माझ्या आत्याच्या घरी गुड्डीच्या हळदीला. तर गुड्डी कोण, तर गुड्डी माझ्या आत्याच्या जावेची मुलगी मंगला आत्या आणि सीताराम भिया. खूप लाड करतात माझे तरी, खूप खूप. तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये पाहणारच आहात किती मान सन् सन्मान आम्हाला भेटतो तिथे गेल्यानंतर. मी आणि माझी दोन नंबर बहीण, त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाचं जरी लग्न कार्य किंवा काही जरी फंक्शन असलं ना तरी मला आणि माझ्या बहिणीला पर्सनली आमंत्रण असतंच, दुसऱ्या बहिणींना वगैरे नसतं. पण आम्हाला दोघींना खूप हे करतात ते, कारण की आम्ही लहान पणी कसं शाळेला सुट्टी लागली की आम्ही आत्याच्याच गावी जायचो राहायला, त्याच्यामुळे खूप जीव लावतात. तर मंगळा आत्याच्या आणि सीताराम भियाच्या मुलीची आज हळदी आहे, तिचाच हळदीचा ब्लॉग तुम्ही आज छान असा पाहणार आहात. तर ब्लॉग सगळ्यांनी एन्जॉय करा आणि खूप छान छान कॉमेंट्स करा. आणि हा दुसरी गोष्ट, जो तुम्ही गुड्डीच्या हळदीचा आज ब्लॉग पाहताय तो फेब्रुवारीच्या वीस तारखेला मी शूट केलेली आहे. कारण गुड्डीची हळद वीस फेब्रुवारीला होती आणि एकवीस फेब्रुवारीला तिचं लग्न होतं. पण काही कारणामुळे तो ब्लॉग तुमच्यासोबत मी let share केलेला आहे, तर माफी असावी. पण चला आता ब्लॉग तर तुम्ही एन्जॉय करा आणि छान छान कॉमेंट करा, भरभरून कॉमेंट करा. आणि ज्यांनी कोणी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनीसुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण की खूप छान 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 ब्लॉग मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. सो चला आता ब्लॉग एन्जॉय करा. तर मंडळी आता मी पोचलेली आहे गोडसई गावामध्ये माझ्या आत्याच्या घरी आणि इथे छान असा गुड्डीच्या हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. माझ्या आत्याच्या गावामध्ये थोडीशी वेगळी पद्धत आहे हळदीच्या कार्यक्रमाची, जे की नवरी मुलीला किंवा नवऱ्या मुलाला सगळ्यात आधी जे हळदी किंवा उटणं जे लावतात ते त्यांच्या कुटुंबातील म्हातारे आजोबा असतात ना, ते लावतात. पानाचा विडा वगैरे ठेवून पूजा करतात, त्याच्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. तर चला आता तुम्ही सुद्धा गुड्डीच्या हळदीचा ब्लॉग एन्जॉय करा. ओके मंडळी, असंच टाकू वाकडा तिकडा तुमचा बकराच्या तुमची नाही घेतला आत्यावरती पण मी पण. मंडळी आता इथे हळदी लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि गोडसई गावाची ही पद्धत. गुड्डी आमच्या गुड्डीला अशक्तपणा आलाय म्हणून टॉनिक लावलाय. तिथं ठेवलं. अरे ती बघ आता ब्लॉग बनव म्हणतो ना, नवरीच्या करवले सगळ्या छोटी करवली ना सगळ्या करशील ना? नैना मावशी बघ ना मस्त डान्स केलेला, करशील ना? हा. मंडळी आज आमच्या नैनाची हळद आहे आणि हळदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. नैनाचा नाही, नैनाचं नाव दिलं ना, साखरपुड्याला पण नैना. सॉरी मंडळी, नैना नाही, गुड्डी. दीपाली तिचं नाव आहे, पण तिला टोपण नावाने गुड्डी बोलतात. बघ आणि तिकडे बघ. ए, ती ही कुठे गेली? कोण? अगं ती पिंपलासोली कुठे गेली? तिला यायचं होता. संध्याकाळी संध्याकाळी येते. चल अय, चल आत्या, बाय बाय. संध्याकाळी येऊ, मस्त तयारी बियारी करा. अय, तुझी बिंदी तिकडे झाली, बिंदी उरली. अडीच वाजला, अडीच. पब्लिक बघा अजून किती आहे. आलं ते एकदम जोरान चालू नुसती. परा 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 परा. बाबा बाबा इकडे बघा, इकडे बघा.
पडू दे आता. हा हा मावशी बाचे, मावशी बाचे. ए, ए, आईला पण घे ना तुझ्या आईला नको का? का बहिणी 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 बहिणी. बाबा बाबा इकडे जोडा एकदम. आमची आई, आईची बहिणीस ना बहिणीचा मुलगा जगदीश, हा बाचा. चला चला नाणी निघू आता आपण कडे कडेने. चला त्या रातच्या नाचू मस्त. गजरे घेतलं, शिंगा बिंगा वालाच्या खुरून आणून ठेवायचे, काल नाही बिलले तर नाही. बाबा कवऱ्या जांभया सुटल्या. बरं आहेत ना? हा ओळखली का? बहिणीच बहिणीश येतं का नाही? मस्त. बहिणीश येतं का नाही? येतं का? आता बहिणीच बघायला का उद्या? हा चला टाटा. काय जवाब बिवाब काय वाढ आम्हाला काही सोयपाणी करतं का नाही? बरोबर मस्त. हा ना आज उपवासच आहे, गुरुवार, आज गुरुवारच. अरे उद्या तरी ठेवायला पाहिजे होता. का नुसतं पाणीच देते का आम्हाला? हा जाम मोठा झाला तू. रातच्या जोरात ना आलात, जोरान ग. या मंडळी आता जेवायला मस्त हळद बिळद लावून आमचे झाले ना, आम्ही मस्त जेवायचा नंबर लावलाय आता पहिला. संध्याकाळी जावाई बिवाई येणार, सोय पाणी करून ठेवा, थंडा गरम सगळं चालेल.
वांगा बटाटा.
नाही नाही आम्हाला गरम पण चालेल ना थंड पण चालेल.
आज गुरुवार ना, आज शाकाहारी म्हणजे शाकाहारी नाही ना.
आता जावाई हळदीला येणार आहेत.
गुरुवार गुरुवार नसताना गुरुवार आज नसताना असता आम्ही मटण.
हा असू दे ना.
गुरुवार असल्यामुळे आमच्या खानामध्ये जमत नाही.
अरे त्या पण बरोबर आहे.
A few moments later.
तर मंडळी आता आम्ही आलोय सावधला हळदीमधून डायरेक्ट इकडंच, कारण की मग संध्याकाळी बरं तयाऱ्या बियाऱ्या करूनच जाऊ ना त्याच्यामुळे. आणि ब आमची थोडीशी आजारी झाली तर बला पण बरं बघून जायचं आहे, त्याच्यामुळे आलोय आम्ही. तर तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने आमची ब दाखवते.
मग त्या दिवशी पडली.
ब त्या दिवशी पडली ना मग अरे तुम्ही लक्ष नाही ठेवीत ब वरती.
हा, तिथे बघायला गेली मामी. मी मी गेलेलो तिकडे गावात. गावात गेलेली डान्स करायला.
गावात गेलती डान्स करायला गेलती ना, ब इकडे पडली मग.
हा, आम्ही तिकडे होतो गे.
हा ग तुम्हाला आता आमच्या बला दाखवता का मंडळी.
डोपा
बघा ही आमची ब ब थोडीशी आजारी आजारी म्हणजे थोडीशी पडली ना, तर बच्या आमच्या थोडंसं लागलं इकडे तिकडं.
डोपा जास्तच.
ब आता बरी आहे ना तू? बरी आहे ना? आता जाऊ नको का तिकडे कुठं, इथंच बस. हा हा, ही माझी ब. हे तुमची आहे ग? तुमची नाही, माझी. नाही नाही, माझी ब. पहिले माझी आहे, नंतर तुमची. <laughs> मोठी कोण आहे? मोठी मी आहो ना. मग ब पहिले माझी बस ना तू. मग बने आमचं असं लाड केलं ना, बारीक होतं तेव्हा असं लाड केलं ना, जाम लाड केलं. हा ना, आमची ब म्हणजे कोणाला बोललीच नाही काय.
लावला ना बट आईचा
चांगलाच मरण यायला, तू मरू पण नको. अजून आमच्या पोरांची लग्न बघायची तुला, नातरुणांची लग्न बघायची तुला अजून.
आणखी सर चल ना जाऊ आपण.
<laughs> नाही तुझा का फेऱ्या बरं काही.
Bye bye बाय.
चला, बाय बाय बाय. अय्यो, आमचं जुना घर मंडळी. पहिले आम्ही या घरात राहायचो आणि या घरातली आमची इथं चूल आहे. तुम्ही नेहमी बघत असाल आमच्या वहिनीचा या चुलीवरती भाकरे बिकरे बनवतात. आईला काय चालले जसं असतं काही घराच्या घरा. बायको कुठं तुझी? बायकोने काहीतरी स्पेशल बनवायला घेतले. उज्ज्वला, यो इकडं बडा भाई आमचा बाबा तयारी गेली चालला कुठं आवरा. कशी उज्ज्वला? मस्त ना? अरे मस्तीला आल्यावर आम्ही काही सोयपाणी करत नंदची लास्ट यावेळी दरवाजा आटला लावून घेतला. देवा देवा, इच्छा द्यायच्या.
द्यायची आखरी
अय संदेश, दरवाजा कोण आखरी यायच्या आम्हाला गॅलरींच्या. यो बघा, यो लाज दोघा पण आतमध्ये गेले आणि अरे दरवाजा उचका का नवीन आली आहेस का तुम्ही दोघं रूम मध्ये राहता.
पर्यंत पुस्तक अरे लागला माझे
चला आता आम्ही शिंगा मारायला आलो. जे ना आखरी कुठे ठेवली? कुठं कुठं कोणी मारायला? हा
टिपली
चला आता संदेश आम्हाला मस्त शिंगा मारून देत शंकाच्या. आलो आलो थांब. जागृतीला बोलो, जागृतीला. काकूची गावावर पण बघायला झालं <laughs> कुठं होती?
आपली बोलायला
चला मंडळी, आता घेतला शंकाच्या शिंगा मारायला. ओय काही सोयपाणी काही करता का नाही? आमची नंदाची आल्या नुसतं लाजतात आमच्या बाया, नुसतं लाजतात. ये <laughs> दुर्वा, चल शिंगा टिपू चल. ये या या, काही सोयपाणी करीत नाही आपण, शिंगा जेवून जाऊ. चल चल, आलो का जा याला. चल ग दुर्वा चल. तो कुठं शा बापू?
कोण तो पट्ट खाली नाही
खाली गेले ग. तू शाळेच्या जाऊन आली ग? चल मंडळी, आता शिंगा मारायला घेतल्या, शिंगा टिपू चला जाऊ शंकाच्या.
आखीवर आला.
मंडळी, आता साखरपुडा, साखरपुडाच बोलते नानी मी, माझे बोबरी म्हणायला लागली नुसती काही. अरे तुम्हाला बघला माझी बोबरी बोलते काही हात. मंडळी, साखरपुडा नाही, हळदींच्या जाऊन आलो हळद लावून शा. आता आल्यावर सावधला आणि आता मस्त शेंगाच्या शिंगा पाडायला घेतल्या. भावासनी भावासनी घेतल्या आणि शिंगा पाडून द्यायला आम्हाला शेंगटाच्या. बोलते बहिणीसा आल्या तर शिंगा तरी देऊन दे बोलते. यो आमचा बाबू या रे इकडं, तो आता आला की शाळेंच्या. कितवीला असतो आता?
तिसरी.
तिसरी. अभ्यास अभ्यास येतो ना?
मी पहिलीला.
हा, तू पहिलेला आहेस का? कोणी मजा आली बघ. पार बाबू प्रीत इकडे, तू कितवीला? तू कितवीला तू सांगे.
आणि
यो आणि त्याचा मुलगा प्रीत. बाबू तू कितवीला आहेस?
तिसरी.
तिसरीला. हा चला आता शिंगा शिंगाडी पूजाला आपण.
दोघाही तिसरी आजूबाजू तिसरीला आहे. माहिती.
भावास भावासनी कसा जुगाड गेले बघा शिंगापाराचा.
हा, मी भरीन ना, मी होत नाही ना. ये पर रे.
फांदा बिंदा परत डोक्यात बा बऱ्याच ओढल्या का त्या शिजाच्या गवा.
या बा- यातल्या काराचा आतला ना भराच्या शिंगा.
अच्छा.
भराच्या जाम भारी लागतात त्या भरून पण. इथे तिथे ते ना माझ्या पोरला बरी मजा आली.
आणि आमच्या घरासमोरच श्री दत्ताचं मंदिर आहे, एकदम भारी. आणि यो माझ्या माहेरचा घर.
पागल पागल.
ए माऊ, ए माऊ बाईने जाता आली शाळेच्या. किती वाजता सुटतो का शाळा तुझी?
पाचला.
पाच वाजता जाते. किती वाजता तू?
नाही पकडा.
अरे सगळे विचारत होती, बोलते माऊ बाईनीस कुठं तुझी, माऊ बाईनीस कुठं? ही माझी माऊ बाईनीस. <laughs> हा मस्त मस्त. चला ती आमचे मा मातोश्री वर्षा काहीतरी सजेशन देते ती वर्षा, असा करा पोरी व तसा करा.
हा, नको नको, मी गड्या.
मंडळी इकडं मस्त गवार लावले. ओय माऊ जायचं कंचा, जायचं कंचा इकडं आतमध्ये.
काय काय? थांब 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 थांब.
हा हे सांगे कंचा जायचं.
सगळे करायला.
असं कंपाऊंड ग असं इथल्या घुसायला लागेल. बाई बाई बाई.
वांदा.
मस्त भाजीपाल्याच्या आतमध्ये एंट्री करायचं.
वांगा बी इथे, वांगा.
वांगा पण आहे का बाबा? मस्त सगळी वांगी बिंगी आम्ही घेऊन जाऊ. आणि दाखव का सगळं मला दाखव.
गवार बी आहे, गवार.
इकडे बघा, इकडे आमच्या काकूने मस्त मला केले भाजीपाल्याचा.
ये
त्याच्यामध्ये गवार, पालकची भाजी आणि वांगी बिंगी लावलेत मस्त.
सगळं आहे.
आणि काय तिकडे काय हे कांदे लावलेत का काय लावले?
हो, कांदा आहे.
कांदे का लसूण काय लावलाय?
कांदा.
कांदे पण लावले आमच्या काकूने मस्त बगीच्यामध्ये.
पिले कांदे.
हा हे बघा ऑर्गॅनिक भाजीपाला आमच्या काकूने लावलाय मस्त.
बाजूला.
त्याने तिकडे शेंगा पाडायचं काम चालू आहे. दाखव संदेश दादा, दाखव तिकडे. मस्त गॅलरी मधून शेंगा पाडून देतो आम्हाला.
आईचा दुर्वाचे पप्पा ना दुर्वा, हा दुर्वाचे पप्पा शेंगा पाडून देतात.
बोल
चला मंडळी, आता आपण जाऊयात मस्त. तुम्हाला बगीचा बगीचा दाखवला आमच्या काकूचा भाजीपाल्याचा मळा मळा बगीचा नाही मला. हे त्याच्या वर्षा कशा झाले तू खालच्या घुस मोरशी कंपाऊंड मोरशी त्या आईचा आवरे मेहनतीचे बनवले ना. इकडे बघा, इकडे बघा. हे बघा मंडळी, आमच्या घरासमोरील श्री दत्ताचं मंदिर. जे आता आम्हाला चहा घेऊन आले. आता का झाला जे आता दोन चार महिने पोर बरोबर आता कला असते. झाली जुनी झाली तू आता. सूरज आता तरी पार्टी द्या का आम्हाला?
आता ओटी भरला.
ओटी ओटी बिटी नाही, बाबू झाला लगेच पार्टी. बहिणीशी सगळ्यांना बोलाव मेन डान.
ना सगळे बोलते बाबू झाल्या होती.
नाही नाही, बाबू झाला ते आता नको देव.
बारशाला
नाही नाही
असं तिकडा तिकडा
नाही नाही
नंदाशी नवरा नंदाशी ना पूर आणायला सांग.
असं रे आपण जोऱ्यान करू. तिकडे असं रे आपण जोऱ्यान करू तुम्ही
नाही नाही, आम्हाला बहिणीशी ना बोला एक दिवस जेवायला.
तिकडे असल्यावर पहिला
तिकडे असं रे जोऱ्यान करू.
पहिला ना तिकडेच ठेवा ठेवायला लागेल तिला.
तूर मुंड्या पापलेट कोलबी सर्व आणू.
नंदाशी नक्की करशील सांग सोय सांग आताच सांग, म्हणजे आम्ही दातबीत पाजून येऊ जावर.
राहून दे मोबाईल तरी मोबाईल वापरलाच नाही पहिले पासून मोबाईल ना तुझ्याजवळ त्यानं का नाही ठेवायचं.
मार्गेश करा असून.
आम्ही चड्ड्या बिड्ड्या नोकरी.
अरे आता ते फॅशन झाले थ्री, आता थ्री फोरचीच फॅशन आहे काही. आता कोण या करते चड्ड्या बघून मावसा बघ प्रीत का बोलतात बघ मामासा
तो बी तसाच होणार, तो वल्लाचा कोणी वल्लाच कर.
वल्लाच जाणार.
Two thousand years later.
आता बघ नमस्कार.
नमस्कार.
आज आमच्या पिया वरमोले झाल्यात, वरमोले वरमोले झाल्यात बरं आज वरमोले.
हा तो ना आवाज समजत नाही.
आज बरं तुम्ही वरमोले झाल्यात, वरमोले.
वरमय झालेले आहे आणि आमच्या कार्यक्रमात तुम्ही उपस्थित आलेले आहेत, नाचण्यासाठीच आलेले आहेत.
नाचणार का नाही? ना नाचणार का नाही? नाचणार का नाही?
हा.
आणि इकडे ही वर्मा आहे आणि इकडे आमचं पंकज शेठ. बाबा तू पण लगीन कर म्हणजे आम्ही मोकळी, सारखं सारखं यायला नको आम्हाला इकडं. ही आमच्या आत्याची मोठी पोरगी कांचन, इकडे तीन नंबर पोरगी नैना. नैनाचा साखरपुडा, नैनाची हलत, नैनाचं लगीन. त्या गुड्डीचं काही नावच येत नाही. इकडे आमच्या आई, इकडे अनिता.
हॅलो.